त्यावर डेकोरेशन आणि खूप मस्त वाटतंय. आणि इथे स्वराजचा बोर्ड आहे वेलकमचा, म्हणजे अजून बरंच काय काय लावायचं आहे. तर इथे बघा स्वराजचा बोर्ड पण झालेला आहे. इथे बाबू first month, 2 month, 3 month. इथे आहे स्वराजचा बोर्ड. शूट चालू झाला काही, आता आलो आम्ही. पहिले शूट करून घेऊया, पब्लिक नाही आले अजून. फायनली babuचा लुक रेडी झालेला आहे, सेम डॅडी सारखा. अय कपडे नको.
कोण आहे बाबू? माऊ बोल माऊ.
माऊ बा दोघी सेम माऊ, कन्फ्युज होईल बाबू.
माऊ बोल बाबू.
बाबू आहे ना, दोघीला बघून कन्फ्युज होईल.
माऊ मम्माकडे जा. मम्मा कोमल मम्मा.
केला तर फायनली गाईस लेन्स लागलेली आहे एसकेच्या डोळ्यात. मी बोललो तिला स्लो असला तेव्हा गेली बरोबर. आणि जवळच एकदम बाजूलाच आहे म्हणजे कॅटरेस. तर बरंच काहीतरी माझ्या छोट्या पोरांसाठी जसं सांगितलंय, पावभाजी, पानपुरी. जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mr Sandy and Mrs Komal.
So आज लवकर उठलोय कारण का आज काय माहिती आहे, आमच्या स्वराजचा birthday,
First year birthday. आणि खूप लवकर ना उठलो, ॲक्च्युली लेट झालं, 10ला उठलो आहे. कारण की ना रात्रभर बाबू झोपला ना, रात्रीचा आम्ही जो ब्लॉग एंड केला ना, त्याच्यानंतर काय माहिती त्याला असं म्हणजे बोलतात ना बड्डेच्या रात्री जागतात, आम्हाला वाटलेलं तो जागेल.
रात्रभर जागला, अख्खा रात्रभर बाबू ना काहीच रात्रभर झोपलाच नाही आणि आमची झोप नाही झाली, डोळ्यावर दिसत असेल.
येस, त्याला असं वाटलं मस्ती करा मस्ती
सो आता मीच पहिले दुकान जाईल आणि आता चहा आणि चपाती पितो, दुकान जातो आणि तिकडनं हॉलवर जाणार.
बाबूला झोपवलं आणि तुम्ही चालले तर
डेकोरेशन आले आले तुम्हाला डेकोरेशन दाखवतो मी, काय डेकोरेशन ते समजेल तुम्हाला ब्लॉगमध्ये.
येस.
तेव्हा रेस्की आणि सर्व तयारी. बिचारीची आई आली सकाळी सकाळी एसकेची.
मम्मीला मीच कॉल केला, बोलली तू ये बाबा, आमची झोप नाही झाली, बोलली खूप त्रास होतोय.
आता बघा ना कसा महाराजासारखा झोपलाय.
आता तो झोपलाय, पण आता आपण उठ, आपल्याला काम आहे, बोलली जाऊन द्या. तर माझी मेकअपवाली पण आता अर्ध्या तासात येईल. तर आता मला फटाफट आंघोळीला पण जायचं आहे आणि सगळं काही गोष्टी आता मम्मीने चपात्या केल्यात, मी भाजी वगैरे बनवते. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू बघा, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असेल. आणि आजचा दिवस कसा होईल माहिती नाही. बाबूला फुल झोपवायचा मी प्लॅनिंग केलं, तसं बघू आता झोपतोय तो
बाबूला ना आता झोपला ना, 5 वाजेपर्यंत झोपला ना लेकरू आमचा, मग फुल चार्जिंग होईल.
पूर्ण.
आता जरा हाफ चार्जिंग झाली असेल बॅटरी, पण पूर्ण करायची आहे.
येस, तिथे पण आपण जास्त ना आपण ट्राय करू का त्याला कोणाच्या हातात जास्त द्यायचं नाही, कारण तो चिडून चिडून ना मग ऐन टाईमला केकच्या वेळेस खूप रडेल.
हां,
तर बघूया काय कसं होतं. चलो let's go. तुम्ही थांबा त्याला दोन थांबा.
तर पहिले खाकरा फाफडा आणि चपातीने चहा खाऊन घेऊया. मी तर चहा पित नाही, पण काय सांगू, झोप नाही झाली, मला झोप येईल नाही, त्यासाठी मी चहा पितो आणि चहा पिऊ, चपाती खाऊ. चहासोबत चपाती खाल्ली चांगला असतो, चहा कमी पितो बरं. आणि स्वराजचा अन्नप्राशनचं इथे बघा बोर्ड आहे अजून पण. स्वराज काय भारी वाटतं नाव. मला गाडीवर टाकायचं, कारवर, माझ्या थारवर असं मराठीमध्ये नाव कडक. बाबू बघा खाली, बाबू, पप्पा, दादा, दादाच आहे कुत्तूला आमच्यासोबत बसलेला आहे बाबा. काय बाबू, हॅपी birthday केला कुत्तून तुला? हॅपी birthday केला आपल्या? Happy birthday, happy birthday कर.
Happy birthday, happy birthday. इकडे इकडे.
चला, ते तेवर बसले. तर मी जातो जरा हॉलमध्ये, काय काय कामं झाले, एकदम चक्कर मारू, राऊंड मारू आणि मग येऊया. आणि इथे आहे आपल्या 333353. हॉलवर आलो एकदम आपल्या लाल चौकीच्या मेन बघा समोर दुर्गाडी किल्ला आपला गणेश घाट आणि इकडे हॉल आहे. जाऊ वरती आणि मग बघू डेकोरेशन किती काय झालंय. फायनली थोडंसं डेकोरेशन झालंय, अजून येईपर्यंत होईल तेवढं डेकोरेशन आणि खूप मस्त वाटतंय. आणि इथे स्वराजचा बोर्ड आहे वेलकमचा, म्हणजे अजून बरंच काय काय लावायचं आहे. तर इथे बघा स्वराजचा बोर्ड पण झालेला आहे. इथे बाबू first month, 2 month, 3 month, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे तर खालचे तर आम्ही एका मंथमध्ये शूट केलेले, ते लावून टाकले. काय करू आता. तर मित्रांनो, मी तुम्हाला पुढे कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, डिटेल पण दिलेली आहे. सो तुम्ही तुमच्या काही प्रोग्रामला, इव्हेंट्सला ह्यांना बोलू शकतात. तर अजून ना बरंच म्हणजे बाकी आहे थोडंसं. आताशी 2 वाजले, आपल्याला 5 वाजेपर्यंत यायचं आहे. 3 घंटे यांच्याकडे आरामात होऊन जाईल. आणि इथे 1 आहे, तर बाबूचा 1, बाकी सर्व एसकेने काय थीम सांगितलं, एसकेलाच माहिती आहे. मला वाटतं हे केक ठेवायला असेल. आणि जेवायला तर एकदम बाजूलाच आहे म्हणजे कॅटरेस. तर बरंच काहीतरी माझ्या छोट्या पोरांसाठी असं सांगितलं आहे, पावभाजी, पानपुरी, परत ना डोसा, बिर्याणी असं काही काही सांगितलं. एसकेनेच ऑर्डर केलेलं आहे, स्टार्टर बिटर ते सर्व आता 6 नंतर चालू होईल. पहिले आता आपण आल्यानंतर बघूया. डेकोरेशन होत आलं आहे, थोडंसं बाकी आहे. तर खालचा बोर्ड पण 2 झाले, बोर्ड त्याला मस्त डेकोरेशन होते एकदम पूर्ण बलून्स आहे. इकडनं एंट्री. तर हे सोपे सर्व सरकवायचे मला, त्यानंतर ते लोकांना सांगेल सरकवायला, म्हणजे जागा भेटेल. या हॉलची थोडी इकडची जागा कमी पडली, बाकी इकडनं जागा आहे. आणि इथे एक बोर्ड आहे आमचा आता शूट केलेला जस्ट अलिबागला, फोटो पण अपलोड नाही केले. आणि हा इथं अलिबागचा शूट आणि ते बाबूचे बोर्ड, बस एवढंच आहे. आणि ते दरवाजा येईल आणि खालती पण एक दरवाजा असेल. आणि ते केक ठेवायला मोठे मोठे बॉक्स आहे. केक तर लय भारी आहे, केक बघेल ना तर लय खुश होईल, केक एकदम मस्त आहे. सो वाईज आता खालती आलो, मला जरा घरनं कॉल आला काय घरी या. सो इथे बोर्ड पण लावलेलं आहे, तर birthday party of Swaraj Deshmukh family, welcome, third floor. So आता जाऊया घरी आणि त्या मेकअपला येणार एसकेचे जरा सामान न्यायचं आहे, पटकन सामान नेऊ. आणि इथे ना थोड्या वेळाने एक तासाने अजून फेरी मारू, मग परफेक्ट पूर्ण डेकोरेशन एकदा तुम्हाला नीट बघायला भेटेल. तुम्हाला खाली कॉन्टॅक्ट नंबर, डिटेल्स सर्व देईल. आम्ही कल्याणचे डेकोरेशनवाले आहे, खूप मस्त आहे. त्यांना लगेच नेक्स्ट मंथमध्ये ऑर्डर पण भेटेल, फेब्रुवारीमध्ये माझ्या मित्राचा आहे, तर बट मित्राच्या पोराचा आहे वाढदिवस आहे पहिला, तर त्याची पण ऑर्डर भेटून जाईल. तर चला.
चालो गाईज, आपल्या बिल्डिंगीत फायनली कसं तरी करत करत आपल्या बिल्डिंगीत आलो आहे. तर आता घरी बघू एसकेचे चालू आहे का नाही, मेकअप चालू असेल एसकेचा. तर एसकेचा लुक दाखवतो तुम्हाला आता मी जरा ह्यातमध्ये आणि माझा पण लुक. आणि घरी पहिले जेवण करूया, जेवणाला काय ते बघू, भूक लागली भुके. आता झालेलं आहे 4 वाजले, म्हणजे 5-6 वाजता आपण तिकडे पोहोचू. 7ला एंट्री करू, 8, 9, 10 birthday celebration आणि मग त्यात पार्टी. आपलं घर कोणतरी आले.
नाही नाही राहत. नाही, ती उलटीच होते.
हो, एक माहिती कशी गेली इकडची, असं बोटलं लगेच गेली.
कशी? हां, त्या दिवशीपेक्षा लवकर.
त्या दिवशी गेली का?
त्या दिवशी तर तू काय बोलली मला का एक जाईल तर दुसरी लगेच जाईल, मग का नाही गेली आता?
ही एकदम फास्ट गेली, आता दुसरीला टाइम लागतो. आज उलट झालं.
त्या दिवशी दोन्ही नव्हते.
त्या दिवशी दोन्ही पण होते.
बिचारे.
तुम्ही माझा हा पार्ट का दाखवतात ब्लॉगमध्ये?
आता मी नेमकी त्या टायमाला आलो तर काय करू? भगवान भी बोलते इसका आखी दिखाओ. गेली, चल.
बघत असेल.
हा, अरे गेलेली.
गेले गेले.
तुम्ही का बोलले गेली सर?
हा या, खरंच गेली ती.
पाणी जास्त झाले, काढू का तुला डोळ्यात ना?
हा.
रडून घे पहिले. का रडते?
ससुराल में मुझे घर से.
मुझे घर से निकाल दिया, मुझे भगा दिया रोड पे ना.
ही वाचली ना प्रॉपर?
लास्ट चान्स नाही तर मी एक डोळ्याला लावायला. हळू बघ ना जरा, जरा हळू बघ ना प्रेमाने.
का ग? नाही नाही.
नाही गेली. हो, गेली का?
केला तर फायनली गाईस लेन्स लागलेली आहे एसकेच्या डोळ्यात.
आगरी
मी बोललो तिला स्लो स्लो, तेव्हा गेली बरोबर. जरा कुत्रे मागे लागले असते, पळत होते.
बघ, ओपन करा.
का का आला?
नाही गेली.
गेली.
आग होते खूप.
हा मग गेली मग. हा लागली लागली, दिसली मला कोपऱ्यात होते. नको रडू.
वरती खाली करा डोळे, राईट लेफ्ट बघा.
परफेक्ट आहे.
गेली. होईल आता सेट. आयुष आहे का?
बघायला लागेल तुम्ही.
किती ना गाईस, किती काय करायला लागतं बघा ना डोळे.
इथे वरती हे झाले, टोचते झाले.
तो गाईस फायनली रेडी झालेलो आहे. हात जास्त वरती जात नाही थ्री पीसमुळे, एवढाच वरती जातोय. आता रेडी मी झालोय आणि ते एसके पण रेडी झालेले आहे. इथे बाबू रेडी व्हायचा बाकी आहे.
टेडी दे त्याला, टेडी
एसकेचा लुक बघा. हाय हाय,
टेडी.
हे बघा एसकेचा लुक. नाही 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 नाही, बघू शर्ट इथं फिर
अजून बाकी
चांगलं वाटतं असेच.
नको स्ट्रेट.
बाबू चालतच नको, पूर्ण बाहेर येतोय.
स्लो स्लो चालायचं.
केलं असं पिनअप करायला लागतं वरती असं.
फायनली babu चा लुक रेडी झालेला आहे, सेम डॅडी सारखा. अय, कपडे नको खराब करू आताच.
ए बाबू, अच्छा नाही करायचे सुरू. ए
बाबा हे खाऊ घे.
हाय.
birthday सेलिब्रेशन करायला. birthday सेलिब्रेशन थोडा लेट होईल, कारण आता पहिले फोटोशूट होईल आमचा. बाबूचा माझा लुक दाखवा. इसकेचा पण लुक मस्त आहे.
ओहो, black black. A gentleman, who is this gentleman?
Happy birthday.
Swaraj is there.
I am Swaraj Deshmukh.
Hi babu, happy birthday Bilu.
happy birthday बेटा, एक वर्ष कम्प्लीट. लव you. असं असो 100 वर्ष आयुष्य तुला, आमचे पण आयुष्य तुला.
तुम जिओ हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to Swaraj.
मग आता ब्लॉग येतच राहतात. तर माझा पण झालेला आहे लुक आणि खूप दिवसांनी असं वेस्टर्न लुक केलाय. मला जास्त म्हणजे ट्रेडिशनल करायची सवय आहे कधी पण, पण ठीक आहे. कशी वाटते?
मस्त.
काय रे,
चलो,
कसं वाटतं लुक?
हे काय गाडीत आहे?
तुमचा एक नंबर.
हा
ब्लॅक कलर तर always.
नाही, ते बाबूच परत शिकलीन तरी मग.
Black car, black colour, black. तर गाडी आलो आम्ही फायनली, तर गाड्या लावल्या, तर जाऊया हॉलवर.
चल चल, तू नाही थांबणार.
तिथे शुभम भीमा आले, तर आमची गाडी अजून एक मागून.
और हम भी पहुंच चुके हैं, हमने सब अरेंजमेंट करके रखा है। पानीपुरी का स्टॉल पहले चालू हो जाएगा।
हो, और कुछ बघा.
चला आपण आधी
आणि इथे एंट्री आहे, इथे आहे स्वराजचा बोर्ड.
हे का असं एवढं छोटे छोटे चिटकवले यांनी.
असंच चिपकवतात.
बोला ना.
शूट चालू झाला काही, आता आलो आम्ही. पहिले शूट करून घेऊया, पब्लिक नाही आली अजून, नंतर येईल
वरती birthday सेलिब्रेशन चालू आहे आणि मी खाली फोटोशूट करण्यासाठी आलेलो. आणि आमचं मेन फोटोशूट करण्यासाठी आम्ही पर्सनल आम्ही तिकडून पुण्यावरनं आलेले, तर ते खूप लांबून आमच्यासाठी शूट करायला आलेले आणि खूप छान असं शूट चालू आहे. तुम्हाला बघायला मिळेलच फोटोजमध्ये इंस्टाग्राम IDवरती.
व्हिडिओ.
आणि तुम्हाला पण तुमचे इव्हेंट्स किंवा फक्त रील्स शूट्स करायचे असतील किंवा फोटोशूट्स करायचे असतील, परत प्री वेडिंग भरपूर आम्ही तर birthday शूटसाठी बोलवलं आहे. तर तुम्हाला पण करायचं असेल तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा ID?
Hello, royal photography.
Royal photography त्यांचा ID आहे. तर इन्स्टा ID आहे तुम्हाला दिलेलाच, सो तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि व्हिडिओ शूट्स करायचा असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
तुमच्या आयडीचं ना?
अरे मेरे को मत दिखाओ.
<laughs>
अरे काय नॉर्मल बोला तुम्ही.
Praveen Palkonda film.
Okay okay.
या.
तर काय तुम्ही शूट करू शकता, आम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबर पण टाकेल, सो इन्क्वायरी करू शकतात.
ऐका ना, पहिला कोणता अल्बम आहे? हा पहिला अल्बम.
काय काय हा पहिले पोट पूजा ना.
तर बघा गाईज, पाणीपुरीवर जोडी घेतली यांनी, पाणीपुरी खायला स्टार्ट केलेली आहे.
बाबू, आम्ही पुरी खातो.
बाबू तुला काय पुरी? नुसती पुरी
Happy birthday.
काय नाही ते इकडे. ए कसा खातो?
हार दाखवतोय.
हा तुझे तुझे
हे कोण आहे बाबू?
माऊ माऊ
माऊ बोल माऊ.
माऊ बा दोघी सेम माऊ कन्फ्युज होईल बाबू.
माऊ बोल बाबू.
बाबू आहे ना दोघीला बघून कन्फ्युज होईल.
माऊ मम्माकडे जा. ही कोण आहे? मम्मा, कोमल मम्मा.
ओळखतो का ना मम्माला?
गुड्डी मम्मी ना, गुड्डी. चला आत्तू त्यांना भेटून येऊ. चला.
का आत्या आहे बाबू सोबत खेळत बसलाय.
तू सारखा बघतो इथेच मला.
बाबू इकडे बा सुरू.
मला बघतो तू, मम्मी देत नाहीये.
ओय दर्शन संकेत.
ऐक ना प्रिया.
ए बाबू.
स्थवित, स्थवित ओळखलं का? काका श्यामजी काका. खुश हॅपी birthday स्थवित.
केक खायला आलाय खरंच.